शेकडो वर्षांपासून आपल्या महाराष्ट्राला वारीची परंपरा आहे. जगद्गुरू संत तुकारामांचा पालखी सोहळा असतो, संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा असतो, अशा अनेक संतांच्या पालख्या त्यांच्या गावागावातून पंढरीच्या वारीला जोडल्या जातात. तर या वारीमधले जे पालखी सोहळे ते नेमके सुरू कोणी केले? तो काळ होता 17व्या शतकाच्या उत्तरार्धाचा, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवर आले होते आणि छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल, पोर्तुगीज, आदिलशाही सर्वांवर त्यांचा एक वचक निर्माण केला होता. तर अशा काळामध्ये जगद्गुरू संत तुकारामांचे सुपुत्र महादेव महाराज यांच्या मनात काय आलं, देहू ते पंढरपूर असा संत तुकारामांचा पालखी सोहळा सुरू करावा. तर 1682 साली छत्रपती संभाजी महाराजांना आणि येसुबाईंना पुत्ररत्न प्राप्त झालं आणि शाहू महाराज जन्माला आले. त्यावेळी हे महादेव महाराज शंभूराजांच्या भेटीला आले. त्यावेळी त्यांनी ही पालखी सोहळ्याची त्यांची जी इच्छा होती मनामध्ये ती शंभूराजांच्या पुढे व्यक्त केली. या पालखी सोहळ्याला सगळ्यात मोठा अडथळा कोण होता माहितीये? दख्खनेत उतरलेला औरंगजेब. औरंगजेबाचे जे मुघल सैन्य होतं ते या पंढरीच्या वारीला उपद्रव देत होते. तर महादेव महाराजांनी त्या शंभूराजांपुढे त्यांची व्यथा मांडली. शंभूराजांनी तात्काळ असे आदेश दिले की या पालखी सोहळ्याला स्वराज्याचे मावळे संरक्षण देतील. महाराजांनी त्या पालखी सोहळ्याला किंवा त्या वारीला इनाम चालू केलं, त्या आषाढीच्या वारीला संमती दर्शवली. तर 1685 साली जगद्गुरू संत तुकारामांचे जे धाकटे सुपुत्र होते तपोनिधी नारायण महाराज, त्यांनी खऱ्या अर्थाने पालखी सोहळा सुरू केला. म्हणजे त्यांनी सुरुवातीला देहूमधून संत तुकारामांच्या पादुका पालखीत ठेवल्या, त्यानंतर ते आळंदीला गेले. आळंदीला गेल्यानंतर संत ज्ञानेश्वरांच्या पादुका पालखीत ठेवल्या आणि एकत्रित ज्ञानबा तुकाराम या नामघोषात एकत्रित संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वरांचा पालखी सोहळा सुरू झाला. पुढे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी पण या पालखी सोहळ्याला संरक्षण दिलं.